नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत चालू घडामोडी, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाची प्रश्न आणि उत्तरे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, नक्कीच फायदेशीर ठरेल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, एम बी बी एसचे शिक्षण आणि पुस्तके हिंदीतून खर्च करणे पहिले राज्य कोणते आहे? आंध्र प्रदेश, तामिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात. तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. भांडारकर प्राच्य विद्यासंपादन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, दिल्ली, पुणे, हैदराबाद. तर याचं उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न बघ, पुणे येथील आघारकर संशोधकांचे संस्थापक कोण आहेत? शंकर पुरुषोत्तम आगरकर, शंकर जाधव, कृष्णकुमार पाटील, जयंत चौधरी. तर याचं उत्तर आहे शंकर पुरुषोत्तम आगरकर. पुढचा प्रश्न, लता दीना मंगेशकर संगीत विद्यालय कोणत्या केंद्रात महाराष्ट्र सरकार उभारत आहे? पालघर, चौकट, गोंदिया, गडचिरोली. तर याचं उत्तर आहे चौकट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळ पुणेचे अध्यक्ष कोण आहेत? जोनाथन मिची, कृष्णकुमार पाटील, दीननाथ चौधरी, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे कृष्णकुमार पाटील. ऑक्सफर्ड विद्यालयाचे कुलगुरू कोण आहेत? जोनाथन मिची, सुनील लिमये, आनंद लिमये, राजगोपाल देवरा. तर याचं उत्तर आहे जोनानाथ मिची. बालकाच्या मदत व सक्तीच्या शिक्षण अधिकार कायदा दोन हजार आठ, दोन हजार सात, दोन हजार नऊ, दोन हजार दहा. तर याचं उत्तर आहे दोन हजार नऊ. मेरियम वेबस्टर या डिक्शनरी वेबसाईटवर सन डॅश डॅशचा सर्वाधिक शोधला शब्द ठरला आहे. ऑथेंटिक. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार एकवीस. तर याचं उत्तर आहे दोन हजार तेवीस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा महाराष्ट्र हे अभियान कोणत्या दिवशी पासूनच गुणवत्ता विकास सुरू केले? पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस, पाच डिसेंबर दोन हजार तेवीस, अकरा एप्रिल दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे पाच डिसेंबर दोन हजार तेवीस. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, छत्तीसगड. तर याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचे कुलगुरू कोण आहेत? उषा चौधरी, माधुरी कानेटकर, मनीषा देसाई यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे माधुरी कानेटकर. ऑक्सफर्ड युनिव्हर्स प्रेसने कोणत्या वर्षाचा शब्द ऑफ the year म्हणून वीज हा शब्द केला? दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार एकवीस. तर याचं उत्तर आहे दोन हजार तेवीस. सर्वाधिक इंग्रजी भाषा बोलला जाणारा देश कोणता? जपान, चीन, भारत, अमेरिका. तर याचं उत्तर आहे अमेरिका. स्वायत्त क्रमांकावर सर्वाधिक इंग्रजी भाषा बोलली जाणारी देश कोणता आहे? कारण भारत, चीन, पाकिस्तान. तर याचं उत्तर आहे भारत. दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? ए लक्ष्मीनाथ, अभय जेवे, योगेश सिंह, रवींद्र कुलकर्णी. तर याचं उत्तर आहे योगेश सिंह. महाराष्ट्रापूर्वी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र कोणत्या दिव्या तीन डिसेंबर दोन हजार तीन डिसेंबर वीस रोजी सुरू होते? बीड, धाराशिव, परभणी, लातूर. तर याचं उत्तर आहे लातूर. महाराष्ट्रातील पहिले दिंग औद्योगिक प्रशिक्षण केंद्र लातूर कोणत्या दिवशी सुरू झाले? दोन डिसेंबर दोन हजार तेवीस, तीन डिसेंबर दोन हजार तेवीस, अकरा एप्रिल दोन हजार तेवीस, वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? रवींद्र कुलकर्णी, राजेंद्र भाबडू, शंकर पुरुषोत्तम आगरकर यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे रवींद्र कुलकर्णी. महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ संभाजीनगरचे प्रभारी कुलगुरू कोण आहेत? माधुरी कानेटकर, ए लक्ष्मीनाथ, जयंत चौधरी, शंकर जाधव. तर याचं उत्तर आहे ए लक्ष्मीनाथ. राष्ट्रीय नाट्य विद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, दिल्ली, नवी दिल्ली, पुणे. तर याचं उत्तर आहे न भिडेवाडा राष्ट्रीय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, पुणे, नवी मुंबई, दिल्ली. तर याचं उत्तर आहे पुणे. महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या साल भारतीय पहिली मुलींची शाळा सुरू केली? अठराशे चाळीस, अठराशे सत्तावन्न, अठराशे अठ्ठेचाळ, अठराशे पन्नास. तर याचं उत्तर आहे अठराशे अठ्ठेचाळीस. भारतातील पहिली मुलींची शाळा पुणे येथे बुधवार पेठेत कोणा कोणी सुरुवात केली होती? विष्णू मोरेश्वर भिडे, विष्णू जाधव, शांतिश्री पंडित यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे विष्णू मोरेश्वर. सुवर्ण महोत्सवी राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शन कोणत्या दिवशी आयोजित केले होते?
पंचवीस जुलै दोन हजार तेवीस, बावीस जुलै दोन हजार तेवीस, अकरा एप्रिल दोन हजार तेवीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे तीस डिसेंबर दोन हजार. लोकजन पारस गटाचे चिन्ह कोणते आहे? शिलाई मशीन, हेलिकॉप्टर, घड्याळ, पंजा. तर याचं उत्तर आहे शिलाई मशीन. लोकजन पक्ष रामविलासचं संस्थापक अध्यक्ष कोण आहेत? आकाश आनंद, रामदास आठवले, चिराग पासवान, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे चिराग पासवान. धगधगत मशालचे चिन्ह केंद्रीय आयोगाने शिवसेना डॅश डॅश या पक्षाला देण्यात आले आहे. अर्जुन, प्रीतम मुंडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे उद्धव बाळा. अखिल भारतीय विरोधीचे नवे अध्यक्ष कोण आहेत? बाळासाहेब ठाकरे, मापना मल्लिकार्जुन खरगे, आकाश आनंद, अखिलेश यादव. तर याचं उत्तर आहे मापना मल्लिकार्जुन खरगे. कोणत्या दिवशी लढ लढवय्ये अध्यक्षपदासाठी आले? पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस, सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस, सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, अकरा एप्रिल दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार. आपल्या इतिहासाच्या इतिहासात वृद्धा पक्षाध्यक्ष कोणासाठी किती वर्ष आली? एकशे पंचवीस, एकशे पस्तीस, एकशे सदोतीस, एकशे चाळीस. तर याचं उत्तर आहे एकशे सद. एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सकाळी मतमोजणी मल्लिकार्जुन खरगे यांना किती मत दिले? सात हजार ऐंशी, सात हजार आठशे सात सत्त्याण्णव, सात हजार आठशे साठ, सहा हजार पंच्याहत्तर. तर याचं उत्तर आहे सात हजार आठशे सत्त्याण्णव. एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सकाळी मतमोजणीत शतूर यांना किती मत मते? एक हजार एकशे पंचेचाळीस, एक हजार पाचशे तेवीस सव्वीस, एक हजार बहात्तर, एक हजार पन्नास. तर याचं उत्तर आहे एक हजार. वर्ष गांधी परिवाराचे अधिकारी अधिकारीच अध्यक्षपदी मल्ली मल्लिकार्जुन निवडणूक बावीस, चोवीस, सव्वीस, एकवीस. तर याचं उत्तर आहे चोवीस. सर्वाधिक लोकप्रिय सर्च इंजिन गुगलला किती वर्ष पूर्ण? पंचवीस, पस्तीस, तीस, छत्तीस. तर याचं उत्तर आहे तीस. लॅरी पेज व सर्गेई ब्रिन यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साल गुगलचा शोध लावला होता. पंचवीस, बावीस, बत्तीस, तेहतीस.
पंचवीस. सध्या गुगलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? अमेरिका, जपान, एका, फ्रान्स. तर याचं उत्तर आहे अमेरिका. न्यूजवर क्लिक करा हे संकेतस्थळ कोणत्या साला प्रकृती पुरस्कार संस्थेने केले आहे? दोन हजार आठ, दोन हजार दहा, दोन हजार नऊ, दोन हजार अकरा. तर याचं उत्तर आहे दोन हजार नऊ. गुगलने कोणत्या लॅपटॉपसाठी एच पी कंपनी भागीदार करून क्रोमबुकचे उत्पादन सुरू केले आहे? राजस्थान, चेन्नई, तामिळनाडू, गुजरात. तर याचं उत्तर आहे चेन्नई. गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? आकाश आनंद, गुलाम नबी नबी आझाद, सुंदर पिचाई, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे सुंदर पिचाई. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणते आहे? गुगल, बिंग, गुगल प्लेक्स, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे Bing. American Telephone and Telegraph Company सर्वात दूरसंचार कंपनी आहे. अमेरिका, एका, जपान, चीन. तर याचं उत्तर आहे विवो ही स्मार्टफोन निर्मिती कंपनी कोणत्या ठिकाणी आहे? जपान, पाकिस्तान, चीन, भारत. तर याचं उत्तर आहे इन्फोसिस कंपनीचे सहसंस्थापक खालीलपैकी कोण आहेत? N R Narayan, Kris Gopalakrishnan, Nandan Nickel Nilekani, वरील सर्व. तर याचं उत्तर आहे वरील सर्व. भारताच्या परम महासंगणकाचे जनक कोणास म्हणतात? डॉक्टर राजेंद्र भारूड, विजय भटकर, सुंदर पिचाई, आकाश आनंद. तर याचं उत्तर आहे विजय भटकर. लोक सर्वात मोठे आणि लोकप्रिय सर्च इंजिन कोण आहे? गुगल, क्रोम, डायसॉफ्ट, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे गुगल. शोध इंजिनचा राजा कोणास म्हटले? विकिपीडिया, गुगल, डायसॉफ्ट, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे गुगल. अल्फाबेट कंपनीचे मुख्य अधिकारी कोण आहेत? सुंदर राजन, सुंदर पिचाई, सत्या नाडेला, आकाश आनंद. तर याचं उत्तर आहे सुंदर पिचाई. डॉयसॉफ्टचे प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण आहेत? लिंडा याकारिनो, सत्या नाडेला, अखिलेश यादव, राजगोपाल देवरा. तर याचं उत्तर आहे सत्या नाडेला. टाटा कन्झल्टन्सी सर्व्हिसेस मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? के कृतिवासन, अखिलेश यादव, प्रकाश आंबेडकर, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे के कृतिवासन. मराठी पोस्ट कोणत्या प्रकाशित केलेल्या पुस्तकात महाराष्ट्रातील आठ गावातील गावांचा समावेश आहे? अकरा एप्रिल दोन हजार बावीस, अकरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस, बारा मार्च दोन हजार तेवीस, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे अकरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस. विकिपीडियाचे संस्थापक कोण आहेत? Jimmy Wales, K Krithivasan, Christon corporation, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे जिम्मी वेल्स. महाराष्ट्रातील सर्व शाळातील पहिली ते दहावीपर्यंत पोलीसची सुरक्षा कोणत्या घडामोडीपासून या मोबाईल ॲपच्याद्वारे विरोधक नोंदवली जाईल? दोन डिसेंबर दोन हजार तेवीस, बावीस जुलै दोन हजार तेवीस, एक मे दोन हजार तेवीस, एक डिसेंबर दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे एक डिसेंबर दोन हजार. भारतातील सर्वात मोठी I T company अनुक्रमे कोण आहेत? T C S, H C L, Infosys, वरील सर्व. तर याचं उत्तर आहे वरील सर्व. Centre for Development of Advance Computing Computing कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, दिल्ली, पुणे, नवी दिल्ली. तर याचं उत्तर आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसचे मुख्य परिचालन अधिकारी कोण आहेत? एन एच गुप्ता, यनाना सुब्रमण्यम, मीरा मुराती, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे यनाना सुब्रमण्यम. सॅम अल्टमन यांना कोणत्या चॅट जी पी टी किंवा पद हटविले? पंचवीस जुलै दोन हजार बावीस, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस, सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस, बावीस जुलै दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. जी पी टीची निर्माता कंपनी ओपन आयचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण बनले आहेत? मीरा कुमारी, मीरा मुराती, पी सुब्रमण्यम, सुनील लिमये. तर याचं उत्तर आहे मीरा मुराती. पाहण्यासाठी थेट एकूण मोबाईल यापैकी किती टक्के मोबाईल मेड इन इंडिया आहेत? नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के, नव्याण्णव पॉईंट अडुसष्ट टक्के, नव्याण्णव पॉईंट वीस टक्के, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. तर याचं उत्तर आहे नव्याण्णव पॉईंट वीस. British brand brand corporation corporation या कॉचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? संजीव जयस्वाल, संजय देसाई, अमित शहा, समीर शहा. तर याचं उत्तर आहे Sameer Shah. British broadband corporation या काचे नवे अध्यक्ष समीर शहा हे कोणत्या ठिकाणी आहेत? हैदराबाद, अहमदनगर, भारतीय संभाजीनगर, धाराशिव. तर याचं उत्तर आहे भारतीय संभाजी. व्हायब्रंट गुजरात उमेदवारला सन दोन हजार तेवीस रोजी किती वर्ष पूर्ण होईल? बावीस, वीस, पंचवीस, एकोणावीस. तर याचं उत्तर आहे व्हायब्रंट गुजराती सदस्याला कोणत्या वर्ष दोन वर्ष पूर्ण होईल? दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस. तर याचं उत्तर आहे दोन हजार ते. सन तीनपासून गुजरातमधील अहमदाबाद येथे प्रतिवर्ष कितीला व्हायब्रंट वीस गुजरात परिषद आयोजित करण्यात सक्षम होती? पाच, तीन, दोन, एक. तर याचं उत्तर आहे दोन. बँक ऑफ महाराष्ट्राचे अधिकारी कोण बनले आहेत? मनु कुमार श्रीवास्तव, प्रदीप कुमार श्रीवास्तव, सुनील लिमये, प्रवीण रावत. तर याचं उत्तर आहे प्रदीप कुमार श्रीवास्तव. कर्मचारी भविष्य निर्वाह निर्वाह भारत सरकार सध्या किती टक्के व्याजदर देत आहे? आठ पॉईंट नव्याण्णव टक्के, आठ पॉईंट छप्पन्न टक्के, सात पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, आठ पॉईंट पंधरा टक्के. तर याचं उत्तर आहे आठ पॉईंट पंधरा. देशात विदेशी सर्वात जास्त सुमारे किती टक्के एक टाक्य होते? पंचवीस टक्के, एकोणतीस टक्के, तीस टक्के, एकतीस टक्के. तर याचं उत्तर आहे एकोणतीस. देशात सर्वाधिक ऑटोमोबाईल उद्योग महाराष्ट्राचा किती टक्के वाटा आहे? एकवीस टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, पस्तीस टक्के. तर याचं उत्तर आहे पस्तीस टक्के. देशात जी एस टी किती टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे? दहा टक्के, पंधरा टक्के, बारा टक्के, नऊ टक्के. तर याचं उत्तर आहे पंधरा. Security and Exchange Board of इंडियाचे कार्यकारी अधिकारी कोण आहेत? राजीव बन्सल, बिराची नारायण साहू, प्रदीप कुमार श्रीवास्तव, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे Birachi Narayan Sahu. Security and Exchange Board of इंडियाचे नवे कार्यकारी अधिकारी बिरंजी नारायण साहू कोणत्या दिवशी बनले आहेत? पाच सप्टेंबर दोन हजार बावीस, अकरा मार्च दोन हजार तेवीस, तीन ऑक्टोंबर दोन हजार तेवीस, सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे तीन ऑक्टोबर दोन हजार. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोणत्या द्विमाही पतधोरण मुंबईत केले? पाच सप्टेंबर दोन हजार बावीस, सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, बारा मार्च दोन हजार तेवीस, वीस जानेवारी दोन हजार तेवीस. तर याचं उत्तर आहे सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी कोणत्या ठिकाणी द्विमाही पतधोरण केले? मुंबई, पुणे, दिल्ली, नवी मुंबई. तर याचं उत्तर आहे. गुजरातमधील कोणत्या ठिकाणी हिरे व्यापाराचे केंद्र आहे? सुरत, जैसलमेर, बिकानेर, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे सुरत. केंद्र सरकारची आर्थिक बचत सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये किती लाख कोटी लक्षात आले? सात पॉईंट आठ लाख कोटी, सात पॉईंट दोन लाख कोटी, आठ पॉईंट तीन लाख कोटी, सात लाख कोटी. तर याचं उत्तर आहे सात पॉईंट दोन लाख कोटी. सध्याच्या भारत अर्थव्यवस्थेचा दर किती टक्के आहे? नऊ पॉईंट सहा टक्के, सहा पॉईंट पाच टक्के, पाच पॉईंट पाच टक्के, पाच पॉईंट चार टक्के. तर याचं उत्तर आहे पाच सहा पॉईंट पाच टक्के. मुंबई शेअर बाजाराचे व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? सुंदररामन राममूर्ती, इंदरमित गिल, पंकज जैन, आशिष कुमार मेहता. तर याचं उत्तर आहे सुंदररामन राममूर्ती. क्रिकेटचे मुख्य अर्थतज्ज्ञ कोण आहे? नितीन गुप्ता, नीरज धोटे, राजकारण गद्रे, इंदरमित गिल. तर याचं उत्तर आहे इंदरमित गिल. सध्या आशिया खंडात बहुमताचा धनादेश आहे. चीन, भारत, पाकिस्तान, एका. तर याचं उत्तर आहे भारत. केंद्र रेल्वे रेल्वेने किती दिवस वेतन दिले? सत्तर, बहात्तर, अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर. तर याचं उत्तर आहे अ सक्त वसुली नियंत्रणालयाची स्थापना कोणत्या वेळी झाली? पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शहाऐंशी, एक मे एकोणावीसशे छप्पन्न, तेवीस मार्च एकोणावीसशे साठ, पंचवीस जुलै एकोणावीसशे सत्तर. तर याचं उत्तर आहे एक मे एकोणावीसशे छप्पन.